जय श्रीराम.
टेंगे टेंगे टेंगे.
आज रविवार आणि रविवार म्हटलं की ट्रॅकिंगचा दिवस.
जवळ झाड लावायची कुठे पण जागा असेल तर आम्हाला सांगा, आम्ही.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स. आज रविवार आणि रविवार म्हटलं की ट्रॅकिंगचा दिवस. आता आम्ही पांडवलेण्याच्या जंगलामधून सफर करतोय. सकाळी सहा वाजता सुरुवात केली आणि आता जवळजवळ पावणे सात वाजत आले. पाऊण तासात हा राऊंड जवळजवळ पूर्ण झालेला आहे, अजून थोडासा बाकी आहे. तर या डोंगरामध्ये अतिशय धन घनदाट जंगल आहे. बघा तुम्ही, पूर्ण दाखवतो तुम्हाला. आजूबाजूला घनदाट झाडी आहे आणि हिरवळ आहे. आता पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवळ दिसते, इतकं छान वाटतंय. तर तुम्ही ह्या जागेला नक्की भेट द्या, एकदा येऊन बघा. भरपूर लोक येतात या ठिकाणी फिरायला. अगदी निसर्गरम्य वातावरणात आहे आणि नाशिकच्या अगदी जवळ आहे. नाशिकपासून म्हणजे नाशिक शहरापासून अगदी दोन अडीच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर तुम्ही ह्या निसर्ग सौंदर्याचा निश्चित लाभ घ्या.
जय श्रीराम. चल स्वयं जा. जय श्रीराम. टेंगे टेंगे टेंगे.
चलो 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 छोटा जवान. जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
आजचं ट्रॅकिंग संपलं. या पुढच्या रविवारी तुम्ही पण. जय. वाटलं तुला इथं आल्यानंतर?
एकदम छान वाटलं.
याच्या आधी कधी आलेला होता?
हो, आलेलो होतो.
कधी आला होता?
सात आठ महिन्यापूर्वी आलेलो होतो.
हा, पण ते वरती चढायला मजा वाटते का इथं जंगलातून चालायला मजा वाटते?
जंगलातून चालायला मजा वाटते, वरती चढायला मजा वाटते.
हा, दर रविवारी येत असेल मग.
मग शंभर टक्के.
व्हेरी गुड, ग्रेस. पण एक हप्त्यातून एकदा आल्यानंतर थोडासा वेगळा अनुभव येतो ना.
भारी मजा येते, मस्त वाटतं निसर्गाच्या सानिध्यात एकदम भारी वाटतं.
हां, रोजची धावपळ राहते, धावपळीतून थोडंसं एकदा. बरं चला येऊ पुढच्या रविवारी. हां, ओके.
ओके, डन.
हे आपल्याजवळ बरोबर आले होते हे श्याम रोकडे. हे अचानक आज त्यांना काय ओके आले, तर रात्री त्यांचा फोन आला आणि सकाळ बरोबर सहा वाजता इथं येऊन हजर राहिले. तर या तुम्ही पण. ओके, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जवळ झाड लावायची कुठे पण जागा असेल तर आम्हाला सांगा, आम्ही झाड तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करू. आणि कुठ कुठे पण झाड कोणी कापत असेल तरी सांगा.